स्वातंत्र्यदिनी रिक्षा चालकांना सीएनजी गॅसचं वाटप. माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त रामेश्वर सातपुते यांचा उपक्रम. सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार, स्थितप्रज्ञ राजकारणी आणि ज्यांच्याकडे पंढरपूर शहराचा चेहरा म्हणून पाहिलं जातं अशा प्रशांत परिचारक यांचा वाढदिवस पंढरपूर शहर आणि तालुक्यात जोरदार साजरा केला जातोय. या निमित्तानं अनेक सार्वजनिक उपक्रम राबवले जातात. गोकुळाष्टमी दिनी परिचारक यांचा वाढदिवस आहे. या निमित्तानं शुक्रवारी स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून संतपेठ परिसरातील रामेश्वर सातपुते यांनी शहरातील रिक्षा चालकांना मोफत सीएनजी वाटप केलं. स्वातंत्र्य दिनी सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू झालेला हा उपक्रम दुपारी दोन वाजता बंद झाला. यामुळे येथील रिक्षा चालकांनी त्यांचे मोठे आभार मानले. माजी आमदार प्रशांत परिचारक हे एक व्यावहारिक नेते आहे. स्वतःच्या कार्यकर्त्यांनाही व्यवहार निपुण राहावं असं त्यांचं मत आहे. यामुळेच तेथील सहकारावर त्यांची पकड आहे. अशा या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त येथील रिक्षा चालकांना मोफत गॅसचं वाटप करण्यात आलं. येथील समाजसेवक रामेश्वर सातपुते यांनी रिक्षा चालकांनी माफक दरात भाविकांना रिक्षा भाडं आकारावं आणि यातून विठुरायाची सेवा व्हावी असं मत यावेळी व्यक्त केलं. या सामाजिक उपक्रमाचे उद्घाटन युटोपियन शुगरचे चेअरमन, रिक्षा चालक मालक संघटनेचे नेते उमेश परिचारक यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी युवा नेते प्रणव परिचारक, समाजसेवक रामेश्वर सातपुते, वामनतात्या बंदपट्टे, इस्माईल बोहरी, नगरसेवक संजय निंबाळकर, राजू सर्वगोड, नानासाहेब वाघमारे, सिकंदर बागवान, कृष्णा वाघमारे इत्यादी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना उमेश परिचारक यांनी सांगितलं की रामेश्वर सातपुते यांनी अगदी स्तुत्य उपक्रम राबवलाय. पंढरी नगरीत रिक्षा व्यवसाय हजारो युवकांचा व्यवसाय आहे. येथील हजारो रिक्षा चालक दररोज भाविकांची सेवा करत असतात. यावरच त्यांची रोजीरोटी चालते. रिक्षा चालकांना मोफत गॅस वाटप करून सातपुते यांनी भाविकांची एक प्रकारे सेवा केली. याप्रसंगी नगरसेवक बजरंग देवमारे, बशीर तांबोळी, लाला शेख पेंटर, उमेश सर्वगोड, शैलेश आगावणे, अण्णा धोत्रे, महेश सातपुते, संजय धुमाळ, जयदीप माने, प्रशांत सुरवसे, नंदू रावताळे यांच्यासह बहुसंख्य परिचारक प्रेमी नागरिक उपस्थित होते.
आदरणीय आमचे नेते प्रशांत मालक परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त संतपेठ विभागामध्ये समाजसेवक रामेश्वर सातपुते यांच्या माध्यमातून व मित्र परिवारातर्फे अ, रिक्षा चालकांना मोफत गॅस वाटप ठेवण्यात आलेला आहे व विविध उपक्रम राबवण्यात आलेले आहेत.
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्ह्याचे आमदार अ, प्रशांत मालक परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर शहरातील संतपेठ विभागामधील सामाजिक कार्यकर्ते रामेश्वर सातपुते काका यांच्या माध्यमातून सर्व रिक्षा चालकांना गॅस मोफत वाटण्यात आला आहे. माननीय प्रशांतजी मालक परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त जेणेकरून आपल्याकडून एक अ, सर्वसामान्य जनतेची सेवा व्हावी या भावनेतून सर्व रिक्षा चालकांना गॅस वाटप केला आहे व असं उपदेशन केलेलं आहे की त्यांनी जे आपल्याकडे भाविक भक्त येतात त्यांना कमीत कमी पैशात जास्तीत जास्त सेवा सर्व रिक्षा चालकांनी द्यावं एवढ्या अपेक्षा ठेवून सर्व रिक्षा चालकांना एक मोफत गॅस वाटप आज केलेला आहे.